एपिसोडची सुरुवात किचनमध्ये एक गोड गडबडीने होते. दुष्यंत माधव काकांना थांबवतो. दुष्यंत उत्साहाने म्हणतो, माधव काका, आजचा मेनू कॅन्सल करा. आज मी जे सांगेन तोच आपला स्पेशल मेन्यू बनवायचा. माधव काका गोंधळून विचारतात, का दुष्यंत सरकार, बाहेर जाणार आहात का? दुष्यंत हसून म्हणतो, नाही, घरीच, पण आज काहीतरी स्पेशल करायचं आहे. तुम्ही मार्केटमध्ये जाऊन डेकोरेशनचं सामान घेऊन या, कॅन्डल्स, बलून, सगळं काही. तो लाजत स्वतःशीच पुटपुटतो, आपल्याच रूममध्ये Candle light dinner, तयारीला लागलं पाहिजे. इकडे बेडरूममध्ये सासूबाई आपल्या पायाचं दुखणं घेऊन नाटक करत बसलेले आहेत. कृष्णा त्यांच्या पायाला तेल लावून मालिश करत असते, पण सासूबाईंना तिची काळजी नकोय, त्यांना फक्त तिचा राग येतोय. सासूबाई चिडून ओरडतात, अगं पाय चेप की जोरात जरा, अंगात ताकद आहे की नाही? कृष्णा बिचारी जीवापाड मेहनत करते, पण सासूबाई तिला जोरात लाथ मारून दूर लोटतात. कृष्णा जमिनीवर पडते, पण ती पुन्हा उठून सासूबाईंचे पाय घट्ट पकडते. तिच्या डोळ्यात एक आर्त भाव आहे. ती अत्यंत नम्रतेने आणि भावूक होऊन म्हणते, असं कसं पाय सोडवो? तुमच्या पायांशी तर माझं सुख आहे. आता आयुष्यभर तुमची, तुमच्या पायांची सुटका नाही सासूबाई. सासूबाई चिडून पाय सोडवायचा प्रयत्न करतात, सोड माझा पाय. कृष्णा हट्टाने म्हणते, तुम्ही पाय जमिनीत घट्ट रोवून उभं राहा, मला पायदळी तुडवताना तुम्ही डगमगू नका म्हणजे झालं. कृष्णाच्या या वाक्यात किती वेदना आणि तरीही किती निष्ठा आहे हे बघून मन हेलावून जातं. तेवढ्यात दुष्यंत तिथे येतो. आईला उठताना बघून तो काळजीने ओरडतो, आई तू उठलीस कशाला? डॉक्टरने आराम करायला सांगितलंय ना? तो आईला जबरदस्तीने बसवतो. सासूबाई कृष्णाकडे बोट दाखवून टोमणा मारतात, ही कृष्णा काय, मी तुला पुरून उरेन. दुष्यंत आईला शांत करतो. तो कृष्णाची बाजू सावरात म्हणतो, आई ती शिकलेली नाहीये, पण प्रत्येक काम मन लावून करते. थोडा वेळ दे तिला, ती या घराशी आणि आपल्याशी जुळवून घेईन. आणि मग दुष्यंत आईला आपल्या सरप्राईजबद्दल सांगतो. तो लाजत म्हणतो, you know आई, मी आज तिच्यासाठी एक सरप्राईज डिनर प्लॅन केला आहे, Candle light dinner. हे ऐकून सासूबाईंच्या काळजाचा ठोका चुकतो. त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट नाराजी दिसते, पण त्या खोटं हसून विचारतात, का रे? दुष्यंत प्रामाणिकपणे कबूल करतो, मला वाटतं मीच नवरा म्हणून कमी पडतोय. ती आपल्या घरासाठी, माझ्यासाठी किती काय काय करते. She is like a perfect wife. म्हणून आज तिच्या आवडीचा मेन्यू आणि रूम सजवणार आहे मी. दुष्यंत आनंदाने तयारीला लागतो, पण सासूबाईंचा चेहरा पडतो. त्या मनातल्या मनात जळफळाट करत म्हणतात, दुष्यंत आणि कृष्णेची नको तितकी जवळीक वाढण्याच्या आधीच मला काहीतरी करावंच लागेल. इकडे किचनमध्ये कृष्णा स्वयंपाक करत असते. तिला काळजी असते की भाजी निवडली नाहीये, चहा करायचा आहे. तेवढ्यात सासरे तिथे येतात.
घरातला एक मरुष जेव्हा सुनेचा पाठीशी उभा राहतो, तेव्हा चित्र किती बदलतं. सासरे हसून विचारतात, "सूनबाई, एक कप चहा मिळेल का?" कृष्णा आनंदाने हो म्हणते. सासरे म्हणतात, "आज मी साखरेला जरा जास्तच पुढे गेलोय, पण होणारच. आता तुमच्या मनात आणि स्वभावात एवढा गोडवा आहे, तर तुमच्या संसारातही तो उतरणारच. आम्ही जे स्वप्न पाहत आलो आहोत ते सत्यात उतरताना दिसतं आहे. या घरात तुमचा सोन्याचा सुखाचा संसार उभा राहावा, हेच आमचं स्वप्न." ते कृष्णाला आशीर्वाद देतात, "तथास्तु." सासऱ्यांचे हे शब्द कृष्णाला नवीन बळ देतात. तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली पसरते. बेडरूममध्ये दुष्यंतने फुगे फुगवलेले आहेत. सर्वत्र गुलाबाच्या पाकळ्या पसरलेल्या आहेत. तो एका पत्रात आपल्या भावना उतरवत आहे. दुष्यंत मनातल्या मनात विचार करतो, कृष्णा, या वर्षाखेरीज आपल्या नात्याची नव्याने सुरुवात करूया. तो पत्रात लिहितोय की कर्तव्यापोटी केलेलं हे लग्न आता त्याने मनापासून स्वीकारले आहे. पण त्याला लिहिता येत नाहीये. तो कागद चुरगळतो. त्याला इंग्रजीत लिहायचं नाहीये, कारण तिला समजणार नाही. तो पुन्हा पेन उचलतो आणि मराठीत लिहायला सुरुवात करतो. माझी प्रिय बायको कृष्णा. मेणबत्तीच्या त्या मंद प्रकाशात दुष्यंतचा चेहरा प्रेमाने उजळून निघाला आहे. शेवटी तो सही करतो, तुझाच बुंगाट पाहुणा. इकडे किचनमध्ये कृष्णा सासऱ्यांना चहा देते. सासरे तिला चिडवतात, "लाजल्या आमच्या सुनबाई, आता लाजत इथे उभ्या राहू नका. तो नवरा हाका मारून दमलाय तिथे." कृष्णा धावतच बेडरूमकडे जाते. बेडरूमचा दरवाजा उघडताच कृष्णा थक्क होते. सर्वत्र गुलाबी फुगे, फुलांचा सडा आणि मेणबत्तीचा प्रकाश. दुष्यंत तिच्या हातात फुलांचा गुच्छ देतो. कृष्णा भारावून जाते. ती आपल्या गावरान भाषेत म्हणते, "हे समद सरप्राईज, बुंगाट पाहुणा, हे समद माझ्यासाठी?" ती बडबड करायला लागते, मेणबत्ती, फुगे, नोकरी लागली की लॉटरी लागली. दुष्यंत तिला गप्प करण्याचा प्रयत्न करतो, ए गप्प ना जरा. पण कृष्णा थांबतच नाही. शेवटी दुष्यंत आपल्या बोटाने तिच्या ओठावर स्पर्श करून तिला गप्प करतो. हाताची घडी, तोंडावर बोट. तो तिला खुर्चीवर बसवतो. दोघांच्या डोळ्यात एक वेगळीच नशा आहे. दुष्यंत म्हणतो, "आपली पहिली भेट आठवतेस? क्रिकेटची मॅच? त्या दिवशी मधमाशा चावल्या होत्या. मला तुझा खूप राग आला होता. पण तेव्हा मला माहीत नव्हतं की माझ्या आयुष्यात अशीच मधमाशीसारखी भुनभुन करणारी पण मधासारखी गोड बायको येणार आहे." तो पुढे अत्यंत भावूक होऊन म्हणतो, कृष्णा, आपल्या नात्यात एक इम्बॅलन्स आहे. तू माझ्यासाठी जीव धोक्यात घालतेस, गुंडांशी लढतेस, माझी काळजी करतेस आणि मी काय? मी फक्त तुझ्यावर चिडचिड करतो, कधीच तुला thank you म्हणत नाही. दुष्यंतचे हे शब्द ऐकून कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. तिला विश्वासच बसत नाहीये की दुष्यंत सरकार इतकं गोड बोलत आहेत.
तो आपलं लिहिलेलं पत्र तिच्या हातात देतो. कृष्णा ते वाचण्याचा प्रयत्न करते, पण तिला वाचता येत नाही. दुष्यंत तिची अडचण ओळखतो आणि म्हणतो, सॉरी, माझ्या लक्षातच आलं नाही. थांब, मीच वाचून दाखवतो. तो पत्र वाचणार. वातावरण एकदम रोमॅन्टिक झालं आहे, पण नियतीला हे मान्य नसतं. दुसरीकडे रात्रीच्या अंधारात रस्त्यावर एक भयानक कारस्थान शिजत आहे. सासूबाई स्वतः कार चालवत येतात आणि समोरून येणाऱ्या एका मुलीच्या, गौतमीच्या अंगावर गाडी घालतात. गौतमी घाबरून ओरडते, ए, काय पद्धत झाली ही गाडी चालवायची? सासूबाई गाडीतून उतरतात. त्यांच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य आहे. त्या म्हणतात, मी तुझा जीव घ्यायला नाही, वाचवायला आले. गौतमी गोंधळते. सासूबाई आपली ओळख देतात आणि गौतमीशी हात मिळवतात. त्या निष्ठुरपणे म्हणतात, आपली ही महायुती आता कृष्णाचा धुराळा उडवणार. सासूबाई आणि गौतमीची ही हातमिळवणी कृष्णाच्या संसारासाठी मोठी धोक्याची घंटा आहे. परत बेडरूममध्ये दुष्यंत कृष्णाला ते प्रेमपत्र वाचून दाखवणार होतो. कृष्णा लाजत मान खाली घालून बसलेली आहे. तेवढ्यात दुष्यंतचा फोन वाजतो. तो फोन उचलतो. समोरून जे काही सांगितलं जातं त्यामुळे दुष्यंतच्या पायाखालची जमीन सरकते. त्याच्या चेहऱ्याचा रंग उडतो. तो धक्क्याने विचारतो, काय? पूजाने आत्महत्या केली? हे ऐकून कृष्णाला जबरदस्त धक्का बसतो. आनंदाच्या क्षणावर विरजण पडतं. पूजाची आत्महत्या? आता हे नवीन संकट दुष्यंत आणि कृष्णाच्या नात्यावर काय परिणाम करेल? आणि अशा प्रकारे एका भयानक वळणावर आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तुम्हाला काय वाटतं, पूजाच्या आत्महत्येमागे सासूबाईंचा काही हात असेल का? आणि दुष्यंत आता कृष्णाला सोडून पूजाकडे धाव घेईल का? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच मजेदार आणि इमोशनल व्हिडिओ रोज बनवू शकेन. Thank you.